श्री स्वामी समर्थ. Devaki Marathi Gruhiniमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. 22 जानेवारी 2024 सोमवार ह्या दिवशी अयोध्या ह्या पवित्र स्थानी श्रीराम यांची राम मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठा होणार आहे. हा क्षण सर्वांसाठी सर्वात सुंदर ऐतिहासिक होणार आहे. आपल्या सर्वांना अयोध्येवरून श्रीराम यांच्या प्राणप्रतिष्ठेचे आमंत्रण व पवित्र पिवळ्या अक्षता मिळाल्या आहेत. बऱ्याच जणांना प्रश्न आहे की ह्या पवित्र अक्षतांचे काय करायचे? ह्या नुसत्या अक्षता नसून त्या आपल्या घरी श्रीराम यांच्या रूपात प्रकट झाले आहेत. त्यामुळे आपल्या घरात सुख, समृद्धी व आनंद येत आहे. आपल्या घरी श्रीराम यांच्या अक्षता आल्या आहेत ते आपले परमभाग्य समजावे. ह्या अक्षता आपल्याला खूप सांभाळून ठेवायच्या आहेत, कारण की आपल्याला श्रीराम यांचा आशीर्वाद मिळाला आहे. अक्षता यांचा अर्थ कधीही न संपणारा असा होतो. ह्या अक्षता सांभाळून ठेवा, त्याचा चांगल्या गोष्टीसाठी उपयोग करा. आज आपण पाहणार आहोत की श्रीराम यांच्या प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी ह्या अक्षतेचे काय करायचे. काही रामभक्त असे म्हणत आहेत की अक्षता थोड्या आहेत तर कसे काय करायचे, पण चिंता करू नका, त्या अक्षतामधील एक एक दाणा खूप महत्त्वाचा आहे. आपण आपल्याला मिळालेल्या अक्षतापैकी काही अक्षता अशा प्रकारे वापरा व राहिलेल्या अक्षता जपून ठेवा. आपण जेव्हा अयोध्या येथे श्रीराम यांच्या दर्शनासाठी जातील तेव्हा त्या अक्षता श्रीराम यांच्या चरणापाशी अर्पित करा. एक दाणा देवासमोर ठेवा, दुसरा दाणा आपण आपल्या स्वयंपाकघरात ठेवू शकता, तिसरा दाणा आपण स्वादिष्ट भोजन म्हणजेच नैवेद्य बनवताना त्यामध्ये वापरू शकता, चौथा दाणा आपण आपले धान्य जेथे साठवून ठेवतो तेथे ठेवा, पाचवा दाणा आपल्या तिजोरीत आपण आपले धन जिथे ठेवतो तेथे ठेवा. अजून एक महत्त्वाचे, जर आपल्या घरात मंगल कार्य होणार असेल तर त्यासाठी 2-3 दाणे वापरा. म्हणजे जर आपल्या मुलाचे किंवा मुलीचे लग्न होणार असेल तर आपण बनवलेल्या अक्षतांमध्ये ह्या अक्षता, पवित्र अक्षता मिसळून मग वाटा. त्यामुळे नवदाम्पत्याला श्रीराम यांचे नेहमी आशीर्वाद मिळतील. आपण कोणत्या महत्त्वाच्या कामासाठी जाताना कपाळावर अक्षता लावा, मग घरातून बाहेर निघा, आपले काम होईल. तसेच त्यामधील थोड्या अक्षता बाजूला काढून स्वच्छ जागी ठेवावे, म्हणजे कधी कोणत्या शुभ कामासाठी वापरता येतील. आता आपण पाहूया की 22 जानेवारी ह्या दिवशी आपल्याला आपल्या घरी दिवाळी साजरी करायची आहे, कारण की आपल्या घरी श्रीराम यांचे आगमन होणार आहे. तेव्हा आपण दिवाळी कशी साजरी करायची ते पाहूया. आणि आपण 5 दिवेसुद्धा लावायचे आहेत, तर ते 5 दिवे कशा प्रकारे लावायचे? एक दिवा आपण शुद्ध तुपाचा लावायचा आहे, म्हणजेच फुलवातीचा, व बाकीचे दिवे आपण लांब वातीचे तेलाचे लावायचे आहेत. त्यासाठी मातीच्या पंत्या तुम्ही वापरू शकतात, आपण जशा दिवाळीला वापरतो तशा. पहिला तुपाचा दिवा आपण श्रीराम यांच्या मूर्ती किंवा फोटोसमोर लावायचा आहे. दुसरा दिवा आपण आपल्या देवघरात लावायचा आहे. दुसरा दिवा तुपाचा लावला तरी सुद्धा चालेल.
तिसरा दिवा आपण तुळशी वृंदावनाजवळ लावायचा आहे. चौथा आणि पाचवा दिवा आपण आपल्या घराच्या मुख्य दरवाजामध्ये लावायचा आहे. दिवे लावून झाल्यावर श्रीराम यांची मनोभावे पूजा अर्चा करायची आहे. रामरक्षा स्तोत्र म्हणायचे आहे, आरती करायची आहे आणि नैवेद्य दाखवून सर्वांना वाटायचं आहे. आपल्यावर व आपल्या घरावर श्रीराम यांची नेहमी कृपा राहील. जय श्रीराम.